शेतजमीन, जागा आणि इतर प्रॉपर्टी बळकावण्याच्या उद्देशानं अल्पसंख्याक समाजातील ग्रामस्थांची अडवणूक करत तसेच खोट्या तक्रारी, गुन्हे दाखल करणाऱ्या चिचोंडी पाटील येथील त्या माहिती अधिकार कार्यकर्त्यावर कारवाई करण्याच्या मागणीसाठी गावातील सरपंच यांच्यासह पीडित कुटुंबीय आणि ग्रामस्थांनी जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांची भेट घेत त्यांना निवेदन दिलं. तो माहिती अधिकार कार्यकर्ता ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांचं नाव पुढे करत ग्रामस्थांच्या विरोधात खोट्या तक्रारी करून त्रास देत असल्याचा आरोप उपस्थितांनी केला. यावेळी चिचोंडी पाटीलचे सरपंच शरद पवार, चंद्रकांत पवार, किरण मोरे, ज्ञानेश्वर हजारे, दौलावडगावचे लहानू पवार, बाबासाहेब जेजूरकर, पीडित कुटुंबीय कौसाबाई सरोदे, विठ्ठल सरोदे, सूर्यभान सरोदे, रखमाबाई सरोदे, अंजना कोळी, माधुरी कोळी, राजू कोळी, संजय कोळी, अक्षय कोळी, युवराज हजारे, पोपट हजारे, अंबादास फिसके आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते. चिचोंडी पाटील येथील माहिती अधिकार कार्यकर्ता तथा माजी ग्रामपंचायत सदस्य सुधीर भद्रे यांनी ग्रामपंचायत सदस्य असताना ग्रामपंचायत मिळकतीवर वडील आणि चुलत्याच्या नावे जागा करून घेतली, तर रस्त्यावर अतिक्रमण केलंय. त्यामुळे तेथील नागरिकांचा रस्ता रहदारीसाठी बंद झालाय. ahmednagar जिल्ह्यात ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांचा कार्यकर्ता म्हणून वावरणाऱ्या गावातील माजी ग्रामपंचायत सदस्य असलेल्या त्या व्यक्तीने अनेक ग्रामस्थांना वेठीस धरलंय. जागा बळकवण्याच्या उद्देशाने पीडित कुटुंबियांविरोधात अर्ज, तक्रारी करत त्यांच्यावर दहशत निर्माण करत आहे. काही जागांवर त्यानं ताबे मारले असून सामाजिक कार्यकर्त्याचा बुरखा पांघरणाऱ्या या व्यक्तीवर पोलीस प्रशासनानं कारवाई करत त्याचा पर्दाफाश करावा आणि सर्वसामान्य ग्रामस्थांना न्याय मिळवून द्यावा, अशी मागणी चिचोंडी पाटीलचे सरपंच शरद पवार यांनी केली. गावातील अनेक पीडित कुटुंबियांची जागा बळकविण्याच्या उद्देशानं त्यांना विविध प्रकारे त्रास देत गावात दहशत निर्माण करणाऱ्या माहिती अधिकार कार्यकर्ता सुधीर भद्रे याच्यावर कायदेशीर कारवाई करा, अशी मागणी तक्रारदार, पीडित कुटुंबियांसह ग्रामस्थांच्या वतीनं जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्याकडे निवेदनातून करण्यात आली. Bureau report, news today 24, Ahmednagar.